नमस्कार मित्रांनो, प्रथमतः सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर कामगार दिनाच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. आज आमच्या दादासाहेब इन्स्टिट्यूटमध्ये महाराष्ट्र दिन साजरा केला जात आहे. तर बघूयात तो संपूर्ण कार्यक्रम कशा प्रकारे पार पडतोय. बोला जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
कथा महाराष्ट्राची शौर्यकथा, पवित्र माती लावून कपाली, धरती मातेच्या चरणी माथा. सर्वप्रथम आपण सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या व आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या शुभेच्छा देऊन आजचा हा कार्यक्रम सुरुवात करतो.
तसेच आपणा सर्वांचे मी शाब्दिक स्वागत करते. 1 मे हा महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिन. याच दिवशी 1960 साली तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. तसेच नव्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्याकडे नेतृत्वाची जबाबदारी सोपवण्यात आली. महाराष्ट्राच्या ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक वारसा फार मोठा आहे. राष्ट्रीय सभेच्या स्थापनेपासून देशाला स्वातंत्र्य मिळेपर्यंत आणि त्यानंतर देशाच्या प्रत्येक विधायक उपक्रमात महाराष्ट्राने हिरिहिरीने सहभाग घेतला आहे. महाराष्ट्राच्या धार्मिक सुधारणांचा, सामाजिक सुधारणांचा इतिहास प्रेरणादायी आहे. महाराष्ट्राचे गुणगौरव करताना राम गणेश गडकरी उर्फ गोविंदाग्रज लिहितात, मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम द्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. राकट देशा, खणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा, अशा शैलीदार ओळी वापरल्या आहेत. आज आपण महाराष्ट्र दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत.
हिऱ्याशिवाय कोणाला महत्व नाही, गोडीशिवाय उसाला महत्व नाही, सुगंधाशिवाय फुलाला महत्व नाही, कलशाशिवाय मंदिराला महत्व नाही, तसेच अध्यक्षाशिवाय कार्यक्रमाला महत्व नाही.
नेतृत्व कुशल व सक्षम असेल तर प्रत्येक काम यशस्वी होते. म्हणून आपला कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कुशल व सक्षम नेतृत्व गुण असलेले आदरणीय श्री सुनील म्हात्रे सर कार्यक्रमाला योग्य दिशा देण्यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून हे स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते.
अतिथींच्या आगमनाने गहिवरले हे सेवा सदन. अतिथींना विनंती, प्रसन्न करावे वातावरण. तरुणी पुष्पहार अर्पण.
अनेक चळवळी, सभा, आंदोलने झाली. अशाच चळवळी, आंदोलनाने सभा होऊन 105हून अधिक हुतात्म्यांनी हुतात्मा पत्करून महाराष्ट्रातील मराठी माणसांच्या मराठी राज्यासाठी अफाट संघर्ष करावा लागला. यातून 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली.
महाराष्ट्र राज्याची निर्मिती व्हावी यासाठी पूर्वीपासून आंदोलन निर्माण होत. 1938 साली ज्यावेळी वेगळ्या विदर्भ प्रांताची निर्मिती व्हावी यासाठी आंदोलन सुरू होती, त्याचवेळी मराठी भाषिक माणसांचे मध्ये एक चळवळी वेरे वाहत होते. ज्यावेळी ब्रिटिश निघून गेले त्यावेळी वेगवेगळ्या संस्थानाची विलीनीकरण झाले. मुंबई प्रांताची निर्मिती झाली. यामध्ये मराठी, गुजराती, कन्नड व हिंदी भाषिक विभागाचे शिवाय मुंबई प्रांतामध्ये झाला. यामुळे मराठी भाषिकांची घुसमट सुरू झाली.
महाराष्ट्रामध्ये असणारा प्रत्येक मराठी भाषिकाला आपला हक्काचे राज निर्माण मिळावे असे वाटत होते. यासाठी प्रत्येक मराठी माणूस वेगळ्या पद्धतीने आंदोलन करत होता. 1948 साली बेळगाव येथे झालेल्या साहित्य संमेलनामध्ये गत्रे माडखोलकर यांच्या अध्यक्षतेखाली बेळगाव, कारवार, धारवाड, बिदर, भालकी सहित संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे असा एक ठराव झाला व येथूनच संयुक्त महाराष्ट्र चळवळीला सुरुवात झाली.
मराठी भाषिकांच्या राज्याला काही विघ्न संतोषी लोकांचा विरोध होता. पण या प्रश्नासाठी मुंबईतील हजारो गिरणी श्रमिक वर्ग व एकत्र आले व प्रखर असा लढा दिला. आंदोलनाला प्रचंड विरोध झाले. गिरण्या बंद ठेवल्या. मुंबईच्या आझाद मैदानावरील मोर्चा काढले. लोकांवर गोळीबार, लाठी हल्ला झाला. मराठी माणूस भडकला व ही चळवळ अधिक जोमाने पुढे आली. यासाठी यशवंतराव चव्हाण, कर्मवीर हिरे, SM Joshi, Shri Prabodhankar Thackeray, Nag Gore, Acharya Atre, comrade Dange यांच्यासारखे नेतृत्व पुढे आले. पहिल्या महाराष्ट्र निर्मितीचे शिल्पकार म्हणून यशवंतरावजी चव्हाण यांच्याकडे पाहिले जाते. याच महाराष्ट्राला विकासाच्या उंचीवरती नेण्याचे काम चव्हाण साहेबांनी केले. हीच गाथा गौरवशाली महाराष्ट्राची आपणास पाहावयास मिळते. वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी व त्यांचा सर्वतोपरी अभ्यास करण्यासाठी 1956 साली एका कमिटीची स्थापना केली. धन्यवाद.
त्यानंतर धारा आयोगाची निर्मिती झाली. पण या समित्या यातून जनतेच्या प्रश्नांचे व महाराष्ट्र एकीकरण समितीच्या या समितीवरती पूर्ण विश्वास नव्हता. महाराष्ट्रातील सर्व मराठी भाषिक नेत्यांनी पक्षीय राजकारण बाजूला ठेवून आमचा आणि आपला एक महाराष्ट्र एकसंघ राहिलाच पाहिजे यासाठी संपूर्ण महाराष्ट्र पदयात्रा, निषेध मोर्चे काढले व आम्ही एकसंध आहोत याचे दर्शन दिल्लीतील नेतृत्वाला दाखवून दिले. संयुक्त महाराष्ट्र राज्याचा चळवळीला एक वेगळा स्वरूप प्राप्त होत असताना दिल्लीतून या चळवळीला प्रखर असा विरोध होत होता. देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे उद्घाटन करण्यासाठी आले होते. त्यावेळी त्यांच्या सभेत त्यांचे भाषण चालू असताना एकच घोषणा दिल्या जात होत्या, मराठी माणसांचं राज्य महाराष्ट्र राज्य, मराठी माणसांचं राज्य महाराष्ट्र राज्य.
मराठी माणसाचा राज्य महाराष्ट्र राज्य. त्यावेळी नेहरूंनी आश्वासन दिले. नेहरूंनी महाराष्ट्राची ताकद कळली. महाराष्ट्राच्या एकीचे दर्शन घडले आणि त्याच्यावरती आयोग नेमले. त्याच्यावरती निष्कर्ष काढले. महाराष्ट्रातील काही भाग कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश यामध्ये विभागले गेले व महाराष्ट्र राज्याची संकल्पना पुढे आली व 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. महाराष्ट्रातील सर्व नेते व मान्यवर मंडळी यांनी आपली ताकद दाखवून दिली. पद, पक्ष यापेक्षा मराठी माणसाचा सन्मान मोठा आहे हेच या महाराष्ट्र निर्मितीच्या माध्यमातून दाखवून दिले.
आज 1 मे हा महाराष्ट्र दिन व कामगार दिन म्हणून सुद्धा साजरा करतो. महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी शाहिरांनी डफावरती थाप मारली, कामगारांनी काम बंद केले, वक्त्यांनी सभा घेतल्या, प्रसार माध्यमांनी व वर्तमानपत्री मार्मिक पद्धतीने लिखाण केले. मराठी माणसाची व्यथेची वस्तुस्थिती समोर मांडली. धनिकांनी चळवळीस मदत केली तर बुद्धिजीवी वर्गांनी तरुणांना एकत्र केले व यातूनच महाराष्ट्राच्या महान आशा भूमीची निर्मिती झाली. आज आपण महाराष्ट्र दिन साजरा करताना महाराष्ट्राच्या जडणघडण करण्यासाठी व महाराष्ट्राच्या मातीला समृद्ध करण्यासाठी, सक्षम बनवण्यासाठी प्रयत्न करूया व आपल्या महाराष्ट्राबरोबरच देशालाही बलशाली बनवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तो मराठी जाहलो खरेच धन्य, ऐकतो मराठी. पहिली आठवण होते ती कोणाची? ती म्हणजे माझ्या राजाची, छत्रपती शिवाजी महाराजांची. बरोबर ना? महाराष्ट्र कोणाचा? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि आता महाराष्ट्र दिन आज आपण का साजरा करतोय हे तुम्ही ऐकलत ना? आपले जे काही विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपण महाराष्ट्र दिन का साजरा करतोय हे तुम्हाला सगळ्यांना सांगितलं. हे जे काही दिन आपण साजरा करतोय हे सहजासहजी मिळालेलं स्वातंत्र्य आहे का आपल्याला? त्यासाठी ऐकलं ना, 105 का 106 जणांनी हौतात्म्य पत्करलं. काही जणांनी जे आपले कुटुंब आहेत ते कुटुंब पणाला लावले, अनेक चळवळी झाल्या, बरोबर ना? खूप काही कष्ट सोसले म्हणून आज महाराष्ट्र हा संयुक्त आहे आणि महाराष्ट्र संयुक्त राज्याची निर्मिती झाली. त्यानंतर आपण जर का संपूर्ण महाराष्ट्राचा जर का विचार केला, संपूर्ण देशाचा, सॉरी, संपूर्ण देशाचा जर का आपण विचार केला तर महाराष्ट्र हा अव्वल स्थानावरती आहे. संपूर्ण देशाचा विचार केल्याच्या नंतर भारताची जी गान सम्राज्ञी आहे ती कोण आहे? कोण सांगेल? गान कोकिला कोण आहे महाराष्ट्र देशाची? हा, लता मंगेशकर. त्या कोण आहेत? मराठी. ज्यांना आपण क्रिकेटचं दैवत मानतो ते सचिन तेंडुलकर सुद्धा मराठी आहे. देशाचा पहिला इंडियन आयडॉल कोण होता माहिती आहे का? आदेश सुतार. होणार होतो पण राहून गेले. अभिजित सावंत माहिती आहे? तो सुद्धा कोण होता? मराठी. देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती त्या सुद्धा कोण होत्या? मराठी. अशा अनेक जर का गोष्टी आपण पाहिल्या तर मराठी हे अव्वल स्थानावरती आहे. आणि प्रत्येक गोष्टीची जर का आपण सुरुवात बघितली, आपल्या स्वातंत्र्य देशाच्या स्वातंत्र्य लढ्याची असो किंवा कोणतीही सुरुवात असेल तर ती सुरुवात महाराष्ट्रातून झालेली आहे. कोणतीही चळवळ असो, ही सुरुवात महाराष्ट्रापासूनच चालू झालेली आहे. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राला सामाजिक सांस्कृतिक वारसा सुद्धा खूप मोठा आहे.
मुंबई सगळ्यांना माहिती आहे ना? आंतरराष्ट्रीय बाजारपेठ कुठे आहे? मुंबईमध्ये. जगातलं सर्वात मोठं, सगळ्यात मोठी उलाढाल, आर्थिक उलाढाल ही मुंबईमधून चालते. मग एवढं सगळं चालत असताना जर का आज माझ्या महाराष्ट्राची जर का आपण दशा बघितली तर काय आहे? महाराष्ट्रामध्ये फक्त गलिच्छ राजकारण चालू आहे. कशावरून? फक्त प्रांतवाद आणि भाषावाद. कोण म्हणतोय मला विदर्भ वेगळा पाहिजे, काही जण फक्त मराठी मराठी करून फक्त मराठी मतं खेचतायत. यांना फक्त आपले खिसे कसे भरतील हे बघायचंय. यांना महाराष्ट्राशी काही देणं घेणं नाहीये. काही मोजके असतील सुद्धा जे प्रामाणिकपणे राजकारण करत असतील, पण बरेचसे राजकारणी असे आहेत जे फक्त स्वतःचा खिसा भरतायत. आणि खरंच कधी कधी दुःख वाटतं त्या गोष्टीचं की एवढं महाराष्ट्रामध्ये असताना जेवढं आपल्या पूर्वजांनी म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांपासून आतापर्यंतच्या जेवढ्या सर्व नेत्यांनी आपल्या महाराष्ट्रासाठी एवढं केलेलं असताना आज महाराष्ट्रामध्ये ही अवस्था का? कधी कधी या गोष्टीचं सुद्धा खूप दुःख वाटतं. मग कधी कधी वाटतं की यासाठीच निर्माण केलं होतं का माझ्या महाराजांनी स्वराज्य? मग त्यापेक्षा ते माझ्या राजांनी जे स्वराज्य निर्माण केलं होतं तेच चांगलं होतं ना. आणि यामध्ये काय होतंय माहिती आहे का? आपला जो महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्राचं नुकसान होत चाललंय. आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी कोण पुढे येत असेल? हे नुकसान भरून काढणं कोणाच्या हातामध्ये आहे? फक्त माझ्या एकट्याच्या हातामध्ये. बरोबर ना? मीच करू शकतो ना? मान काय डोलवत आहे? तुमच्या सगळ्यांच्या हातामध्ये आहे, आपल्या भावी पिढीच्या हातामध्ये आहे ना. आपण प्रत्येकाने जर का ठरवलं की मी माझ्या महाराष्ट्राला समृद्ध बनवेल तर महाराष्ट्र समृद्ध बनेल की नाही? बनेल ना? आणि आज मला इथं एक गोष्ट सरांना सांगावीशी वाटते, याच्यातले बरेचसे जे विद्यार्थी आहेत ते अमराठी आहेत. बघा त्यांना आवड किती आहे. आणि तुम्ही महाराष्ट्रात जन्माला येता कशाला मग? खरंच मराठी असल्याचा अभिमान बाळगा आणि तो गरजेचा आहे, नाहीतर मराठी काही दिवसामध्ये नष्ट सुद्धा होईल.
एवढंच या ठिकाणी बोलतो. त्याचबरोबर आणखी एक गोष्ट या ठिकाणी मला सांगावीशी वाटते, ती म्हणजे आपल्या ज्या काही क्लास टीचर होत्या ज्ञानेश्वरी दाखवे मॅडम, त्या आता त्यांच्या पुढील शिक्षणासाठी त्या या ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जात आहेत. तरी त्यांच्याविषयी मला सांगावंसं वाटेल सरांना की त्यांना आपण ज्यावेळी बघत असतो ना त्यावेळेस त्या एकतर वाचन तरी करत असायच्या किंवा असं त्यांचं जे काही शाळेतील जे काही अभ्यास असेल त्या अभ्यास सुद्धा करत असायच्या. त्याचबरोबर अतिशय बुद्धिमान आहेत त्या आणि आत्तापर्यंत त्यांना मी जी काही गोष्ट सांगितली ती गोष्ट त्या कधी नाहीच म्हणाल्या नाही. काही जणांचं कसं असतं की एखादी गोष्ट सांगितली तर म्हणणार की ती मला येत नाही किंवा टाळाटाळ असते, काही आपला म्हणजे स्टाफमधली असेल किंवा कुठली असेल असं. पण त्यांना जी एक ती मुलगी आहे तिला एकदा मी सांगितलं ना की ही गोष्ट आपल्याला करायची आहे, भले तिला येत नसेल, सारखं सारखं विचारून ती गोष्ट करायची. अतिशय हुशार अशी आहे ती आणि ती अजून भावी आयुष्यात तिच्या खूप पुढे जावो त्याबद्दल मी आपल्या संपूर्ण दादासाहेब इन्स्टिट्यूटच्या वतीनं, सुनील म्हात्रेंच्या वतीनं, माझ्या संपूर्ण स्पार्क ग्रुपच्या वतीनं, त्याबरोबर आपल्या सगळ्यांच्या वतीनं तिला खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा हा श्री महाराष्ट्र देशा. उपस्थित सर्वांना आजच्या महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, महाराष्ट्र म्हणजे आहे तरी काय? महाराष्ट्र म्हणजे संत ज्ञानदेव, संत तुकारामांची जन्मभूमी. महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची कर्मभूमी. महाराष्ट्र म्हणजे भाषेवर आधारित असे राज्यची स्थापना करण्यास सुरुवात केली. त्याच्यामध्ये आता आपण मुलांकडे पण ऐकलं सगळं इतिहास. महाराष्ट्राने ही महाराष्ट्र राज्याची स्थापना केला, परंतु त्याच्यातून मुंबई वगळली गेली आणि हे मराठी माणसाला कदापि सहन होण्यासारखं नव्हतं आणि ते झालं नाही. त्यानंतर मराठी माणसाने उठाव केला आणि त्या उठावात अनेक मोर्चे निघाले. या संघर्षामध्ये 106 मराठी माणसांचे हुतात्मे पत्करावे लागले, 106 जणांना. आणि त्यानंतर तत्कालीन केंद्र शासनाने मराठी राज्य हे मुंबईचं याला मान्यता दिली. तो दिवस होता 1 मे 1960 आणि त्या 106 जणांचा हुतात्मा दिवस, हुतात्म्यांचा स्मृती दिवस म्हणून आज आपण मराठी दिन म्हणून साजरा करतोय. आणि चांगलं भाषण सगळ्यांनी केलं, माहिती दिली व्यवस्थित. आदेशनी पण एक खंत व्यक्त केली की मराठी विद्यार्थी आज इथं उपस्थित असायला हवे होते, परंतु राहिले नाहीत. बाकी उत्तर प्रदेशी असो, बिहारी किंवा इतर प्रांतातील देखील विद्यार्थी आहेत. खरोखर त्यांना मी धन्यवाद देतो. आणि ही तुमची जी कळकळ आहे, तळमळ आहे किंवा तुम्हाला स्वाभिमान आहे, कसं असते, एक जन्मभूमी असते, एक कर्मभूमी असते आणि तुमची ही इथं कर्मभूमी आहे. आणि भविष्यात तुम्ही म्हणजे भले तुम्ही उत्तर प्रदेशी असो पण महाराष्ट्राचे भूषण व्हाल तुमच्या कर्तृत्वानं, ही मी तुमच्याकडनं अपेक्षा करतो आणि निश्चितच व्हाल असं मी आशा व्यक्त करतो. शेवटी बहु असो सुंदर संपन्न की महा, प्रिय आमुचा एक महाराष्ट्र देश. धन्यवाद.
गुणांचा उपहार, अनमोल वेळ दिलात आम्हासाठी, आज मानतो आपले आभार. आज या महाराष्ट्र दिनी आदरणीय सुनील सर वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, त्याबद्दल दादासाहेब इन्स्टिट्यूटच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करते. तसेच आपण सर्व विद्यार्थी मित्र उपस्थित राहून शांततेत कार्यक्रम पार पाडला. तसेच प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या ज्यांनी या कार्यक्रमाला हातभार लावला त्या सर्वांना पुन्हा एकदा शेवटचे आभार व्यक्त करते व अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असे जाहीर करते. धन्यवाद.